अकोला जिल्हा परिषदेच्या राजकीय आरक्षणाने 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यामुळे या निवडणुकीचा कार्यक्रम तुर्तास जाहीर होऊ शकलेला नाही. राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी राज्यातील 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला, परंतु त्यामध्ये अकोल्याचा समावेश नाही. ज्या जिल्ह्यांमध्ये आरक्षण 50 टक्केच्या मर्यादित आहे, तिथेच फक्त 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. अकोल्यातील निवडणूक दुसऱ्या टप्प्यात होणार का, या चिंतेने इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण 50 टक्क्यांच्या आतच ठेवण्याचा आदेश दिले असल्याने या वाढीव आरक्षणाबाबत 21 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या सुनावणीनंतरच अकोल्याच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या इच्छुकांचा सध्या तरी हिरमोड झाला आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात काय निर्णय होतो, याकडे सध्या तरी सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.